हे आहे, मला जाऊन दे आहे. हे सोड सोड. अगं मला जाऊन दे ना, मला जाऊन दे. काय पण करू दे मला, सगळं काम करायचं मला काम. सोड मला, सोड सोड, नाही तर बघ. सोड सोड. तात्या, काय पण करावं तात्या, मला नमनात काम करायचं. तात्या, मला नमनात काम करायचं आहे. मग बॅटरी बंद करावं.
अरे, काय झाला काय तुला?
अहो तात्या, मला नमनात काम करायचं आहे. ते आई मला सोडत नाही तुमच्याकडं.
तुझी आयस हा. अरे तुला काय सांगू किती वेळा?
काय?
अरे तुला समजवू तरी किती वेळा?
काय?
अरे काय म्हणजे, अरे तुला मागच्या वेळेला हा असा आमचा वाघाचा काम चालू हा.
हा.
अरे तुझी आयस आली, अशी तुझी बकोटी धरला ना, अशी तुला अशी न्यायला गेली, घेऊन गेली.
हा.
अरे आमचा सगळा सत्यानाश केला ना.
अहो तुमच्या आईला जाऊन दे, तुम्ही माझं काम द्यावं ना तरी.
नाही ना बाबा, तुला तुला घ्यायची म्हणजे माझ्या डोक्याला केवढा मोठा ताप माहिती आहे इथे आता.
अहो तुमच्या डोक्यात ताप देणार ना, मी काम मी आईला सांगितलं आहे.
काय ऐका?
मी काम करणार म्हणजे करणार.
आणि तो आईसला सांग, पण तू त्या आईसला तुझ्या समजवणार कोण? आणि तुझ्या अरे वसाड्या, ये माझा आई.
अहो मला नमनात काम करायचं आहे. काय?
आता ह्या वेळेस जागा फुल झाले.
कसली?
सगळं सगळं माझे सगळे जे आहेत ना नमाज करणारं सगळं माझं वाघाचं आणि सगळं जे आहे.
हा. पेंद्याचं पेंद्याचं.
माझ्याकडं ह्या टायमाला तरी ना तुझ्याकडं तुझ्यासाठी तरी आता मुश्किल आहे, कारण तुझ्या वाट्या गाण्याला घेतली.
अहो सेवक म्हणून दिला होता उभा पाठी.
अरे गाण्याला घेतली आणि तो आपला करबेला आईला तो काल धडपड धडपडत आला, झेंडू बिंडू बांधून असा आला, जो मिठ्या मिठ्या मारता असा, हो ना हो ना.
हा. हा. अहो तो का असा फसवतो, येणार ना, मी सांगतो आता मी त्याचं काम करतो.
अरे मग त्याच्यासाठी त्याने मला परत एक गल घातला. काय पण करा, पण एक रोल मला असा तुम्ही द्याच द्या म्हटल्यानंतर मग मला पण जरा जरा तुझी बघ, तुझी तक्रार नाही एकसारखी आहेस तुझी. काय जो म्हणते हे काय माझ्या भावाला काय तुमच्या ह्याच्यात घेऊ नका, माझा भावा शा फेल गेला.
ते आई आहे ना अशीच करते.
अरे माझा भावा शा फेल गेलाय, तुम्ही त्याची वाट लावली, त्याचा वाटोला केला.
अहो मी आहे ना, मला काम करायचं की तिला काम करायचं आहे?
अरे बघ आता हा जो आमचा जो हा नवानाचा चाललाय आता हा रेसर म्हणजे हा केवढा आता आमचा शो चालले हे इकडे सगळे सगळ्यांना आता आम्ही दाखवतो, सगळी लोक वा वा करतात.
हा. हो मला मी काम करता की नाही नीट?
अरे बाबा तुला आता मला सांग, तू तुला समजा पेंद्याचा नाही दिला, दुसरा कुठला काय करते तो अरे तुला?
हा. राजाचा करू, राक्षसाचा राक्षसाचा.
हा चल, एक राक्षसाचा झलक मार बघू.
नक्की?
हा चल.
मग माझ्या यांना काम द्या ना.
अरे दिला तुला या टायमाला तुला म्हणजे पण सगळे आईची बाबाची काय असतील आजा पंजाची सगळी जबाबदारी तुझ्या खांद्यावर.
बघा बघा. हा अहो तात्या तुम्ही आहे ना.
माझ्या माझ्या नावानं त्यांची तक्रार नाही पाहिजे.
यावेळी येणार नाही.
अरे म्हणा घाम फुटला.
तुम्ही बसा, मी तो का दाखवतो.
नाही बसत नाही मी, मी तर पाण्यातच चालू आहे.
शमशेर सिंगचा राजा म्हणतात मला. कोण आहे ते सेवक? कसं वाटला?
हा.
आता कसा वाटला?
<laughs> एकच नंबर, चल.
हा. आवडला की नाही?
झकास. पण तुला काय माहितीये, जरा आहे ना आतना असा आवाज काढ.
म्हणून आता आतून?
हा, आतून डायलॉग.
तलवार पाहिजे होती जरा.
तलवार आता इथे काय सगळं तुला.
ते बघा, ते बघा तलवार.
ती तलवार तिथे त्या आता ठेवलेली आहे, ते त्यांना मानवंदना करून ते उचलायला लागतात.
आता बघा, आता बघा.
हा, बस बस बस, जास्त पाठवं तिकडे जाऊ नको.
बघा आता तुम्ही. आता कसं वाटलं? आता काय पण करा, मला काम द्या, मला आवड आहे हो.
नाही, नाही, तुला आता तू सगळी जबाबदारी तुझ्या खांद्यावर घेऊन येणार आहेस ना?
खांद्यावर काय, इथं घेतो, इथं मांडीवर पण घेतो.
तुझ्या स्वतःच्या ह्याच्यावर घ्यायच्या, माझ्यावर त्याचा काय नाही.
तुम्हाला आहे कोण काय बोलणार नाही, ती काळजी मी घेतो.
त्या जर तुमच्या बाकीच्यांचा कोणाचा विषय आला, तो बघ आमचा हा जाता राम्या.
कुठं आहे?
हा, तो काय गेला? अरे तो मास्ता नुसता वाटच बघित बसलाय.
कशाला?
मग?
हो, त्याला घेऊ नका, रम्याचं काम मी करतो.
आणि हे असे भाऊ एक एक नुसती आत शिराय, आत शिराय, आत शिराय.
हो, मला माहिती आहे, आपला तुमचा नमन आपला केवढा चालतो.
बस बस, तू बोललास ना.
मग?
बस. अरे आपल्या आई माऊली कलामंचचं नाव हे असा जगात घुमला पाहिजे.
म्हणूनच म्हणतो तात्याने मला काय पण करून घ्या.
तुला आता तर तुझी जबाबदारी सर्व तू स्वीकार.
हो.
हा? आणि मग ये उद्यापासून रेसलला कंटिन्यू ये.
नक्की येतो, नक्की येतो.
हा? तू काय थांबू नकोस.
हा, मी येतो.
हा?
हा, येऊ?
पण मी जो रोल देईन तुला, तो तू घ्यायला लागेल.
तुम्ही कुठला पण दिला तरी, असा सेवकाचा दिला तरी तात्या मी करेल.
तुझ्यासाठी आहे रोल आपल्याकडे.
आहे ना?
मी तयार करणार फर्स्ट क्लास.
हा.
पण अशी खंडित काय हे काय राजा नाही आहे ती. रेसल मधली का तुझी हजार कामं असू दे, ती ठेवायची बाजूला.
मी येणार, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
सरळ आपण उठायचा, अकॅडमीत पोचायचा.
हो हो, येणार येणार.
समजलं ना? ओके, चल.
ओके. येऊ तात्या?
हो.
पाया पडतो तुमच्या.
नाही नाही नाही, काय देतो तुला, देतो देतो.
हा? काय रोल द्या, रोल.
रोल द्या ना.
हा.
अरे काय सांगू ही, अरे ही अशी मंडळी तुम्हाला सांगू ना, हे असे सगळे दिवाने झाले एक एक नमन करण्याचे, नमनाच्या नमनात आतमध्ये एंट्री मारण्यासाठी. अरे कुणा कुणाला मी रोल देणार? हा म्हणतो रोल मला दे, तो राम्या येत आहे, तो करबेल्या येत आहे, अरे तो बाबूराव आहे तिच्या आईला, आणखी तो गाण्या दिसता माझ्यावरच पडताय. ओ मी येत आहे, मना घ्या मना घ्या. तर घेणार या सर्वांना. आपण कुठेही जाऊ नका, असेच आपले कार्यक्रम पाहत राहा. धन्यवाद.